थंडीमध्ये अतिशय पौष्टिक रताळं आणि गुळाच्या दशमी कशा बनवायच्या ते पाहूयात. पचायला हलक्या, दोन दिवस टिकणाऱ्या, प्रवासामध्ये सुद्धा हे घेऊन जाऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. चवीला अशा बनतात की लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. चला तर मग रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मी तीन मीडियम आकाराचे रताळे घेतलेले आहेत. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. स्टीमरमध्ये हे काढून घेतले. आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. कुकरला शक्यतो हे शिजवून नाही घ्यायचं, थोडा वेळच उकडून घ्यायचं, म्हणजे रताळ्याची चव आणि गोडवा आहे तसाच राहतो. तर फक्त दहा मिनिटे हे उकडून घेतलेलं आहे. आतपर्यंत व्यवस्थित शिजलेलं आहे, पण जास्त मऊ झालेलं नाही. आता हे पूर्णपणे थंड झालं की याची साल काढून घ्यायची. रताळं पचायला तर खूपच हलकं असतं. मध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी असल्यामुळे डोळ्यांसाठी खूप चांगलं असतं आणि रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा चांगली वाढते. सगळ्या रताळ्याची साल काढून घेतली. आता हे किसून घ्यायचं. हे आपण उकडून घेतलेलं आहे, जास्त मऊ असं शिजलेलं नाही, पण आतपर्यंत व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यामुळे हे असं किसून घ्यायचं म्हणजे बारीक होतं. सगळं रताळं किसून घेतलेलं आहे. आता हे मोजून घेऊयात. तर हे पहा, साधारण एक वाटी रताळ्याचा पल्प आहे. मोजून घेतलं ना की गुळाचं प्रमाण सुद्धा किती घालायचं ते समजतं. तर हे पहा, एक वाटी रताळ्याचा पल्प आहे. आता गुळ किंवा किसून घ्यायचा किंवा बारीक चिरून घ्यायचा. रताळं जर जास्त गोड असेल तर पाऊण वाटी गुळ वापरला तरी सुद्धा चालेल. इथे मी एक वाटी रताळ्याचा पल्प आहे तर एक वाटी चिरून घेतलेला गुळ घेतलेला आहे. रताळं आणि गुळ आपण शिजवून घेणार नाही, कारण गुळाला जर उष्णता मिळाली तर त्याला खूप पाणी सुटतं. असं न करता हे असंच दोन्ही आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पुरण वाटून घेतो त्याच चाळणीमध्ये मी हे काढून घेतलं. पेल्याच्या साह्याने हे आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचंय. वाटून घेतल्यामुळे रताळ्यामधले जे धागे असतात ते सुद्धा बाजूला होतात. गुळामध्ये सुद्धा बारीक बारीक खडे शिल्लक राहत नाहीत आणि मग दशम्या लाटायला सुद्धा खूप सोपं पडतं. तर हे पहा, हे आता वाटून झालेलं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. कमी वेळेमध्ये या दोन दिवस टिकणाऱ्या दशम्या तयार होतात. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा वेलची पूड घातलेली आहे. वाटीने रताळ्याचा पल्प आणि गूळ घेतलेला होता, त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं. यामध्ये थोडंसंच मीठ घालायचं आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही. गूळ आणि रताळ्याचं जे मिश्रण आहे ना त्यामध्येच हे गव्हाचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकच वाटी इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. एवढ्यामध्ये ते व्यवस्थित भिजलं सुद्धा जातं. हे पहा, असा घट्टसर याचा गोळा बनवून घेतला. रताळं जास्त मऊ शिजलेलं असेल तर गव्हाचं पीठ थोडंसं जास्त लागू शकतं. हे पहा, आता याची फुलक्या एवढी किंवा पुरी एवढे गोळे करून घ्यायचे. थोडंसं गव्हाचं पीठ लावून हे लाटून घ्यायचं. त्याला हव्या त्या आकाराच्या छोट्या मोठ्या फुलक्या एवढ्या पुरी एवढ्या दशम्या लाटून घेऊ शकता. आता हे पुरी एवढं लाटून तळून सुद्धा घेऊ शकता, पण तळलेलं तेलकट खायचं नसेल तर हा एकदम पौष्टिक पर्याय आहे. पुऱ्या याच्या बनवून घेतल्या तर तळून घेतलेल्या असल्यामुळे आणखी काही दिवस चांगल्या टिकतील. साधारण इतक्या जाडीच्या या दशम्या लाटून घेतलेल्या आहेत, जास्त जाड लाटायच्या नाहीत. आता हवं तर असंच भाजून घेऊ शकता किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने हे कट करून घेऊ शकता. या पद्धतीने सगळ्या दशम्या सुरुवातीला लाटून घ्यायच्या. याचं पीठ भिजवून घेताना पाण्याचा अजिबात वापर केलेला नसल्यामुळे या दोन दिवस चांगल्या टिकतात. प्रवासामध्ये सुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो. तूप लावून अशाच जरी मुलांना खायला दिला ना तरी सुद्धा मुलं खूप आवडीने खातील. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. पुरी एवढ्या या दशमी लाटून घेतलेल्या आहेत, त्यामुळे एका वेळी तीन मी भाजून घेतलेल्या आहेत. चपाती पोळी जशी आपण भाजून घेतो ना त्याच पद्धतीने हे आपल्याला भाजून घ्यायचंय. तेलाचा वापर न करता शक्यतो याला तूप लावून घ्यायचं.
दोन्ही बाजूला एक एक चमचा तूप लावून चांगलं भाजून घेतलं. अशा हलकेसे डाग पडेपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या. गरमागरम या रताळ्याच्या दशम्या चवीला अतिशय छान लागतात. दुधासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा अशाच जरी खाल्ल्या ना तरी सुद्धा चवीला अतिशय छान लागतात. तर हे पहा, दोन्ही बाजूंनी व्यवस्थित हलकेसे डाग पडेपर्यंत या भाजून झालेल्या आहेत. हिवाळ्यातल्या थंडीमध्ये व्हायरल इन्फेक्शन तर होतच असतं, सर्दी खोकल्याचं प्रमाण तर खूप असतं. रताळ्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते. त्यामुळे थंडीच्या दिवसात निदान आठवड्यातून दोन वेळा तरी मुलांना रताळ्यापासून बनलेला कुठलाही पदार्थ द्यायलाच पाहिजे. रताळ्याची चव गोड असते, त्यामुळे याचे गोडाचेच पदार्थ चवीला चांगले लागतात. रताळ्याचे घारगे, रताळ्याच्या पुऱ्या तर आपण बनवतोच, पण या पद्धतीने न तळता सुद्धा या रताळ्याच्या दशमी चवीला अतिशय छान लागतात. बनवायला तर अजिबातच वेळ लागत नाही, पटकन बनवून तयार होतात आणि महत्त्वाचं म्हणजे दोन ते तीन दिवस चांगल्या टिकतात. आता ख्रिसमसच्या सुट्ट्या सुद्धा सुरू होतील. प्रवासाला जरी तुम्हाला हे न्यायचं असेल तरी सुद्धा दोन ते तीन दिवसांसाठी घेऊन जाऊ शकता. तर या पद्धतीने सगळ्या दशमी बनवून झालेल्या आहेत. आता या थोड्याशा थंड झालेल्या आहेत. तर हे पहा, मस्त मऊसूद या दशमी बनवून तयार झाल्या. गरम गरम दुधासोबत किंवा असंच तूप लावून मुलांना खायला देऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा याचा रोल बनवून देऊ शकता. तर अशी ही पौष्टिक रेसिपी या थंडीमध्ये नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.